आमचे गुरुवारे सांगायचे, कीर्तनात सांगू नये कारण प्रत्येक श्रोता त्या अधिकाराचा असेल असं नाहीये. पण आता ओघात आला, शब्द निघून गेला तर पूर्ण करून जाईल. कोणाची किती पात्रता माहित नाही, तुमच्या कमेंट्सची मला गरज नाही. तर महाराज सांगायचे की एवढ्या अंतकरणाची उत्तम अवस्था असली पाहिजे की एकादशीला सुद्धा भिजवलेले मूग तुम्हाला साबुदाण्याची खिचडी वाटली पाहिजे. त्याच्यासाठी उत्तम अवस्था असली पाहिजे. आणि नाहीतर जो साबुदाण्याच्या खिचडीसाठी एकादशी चतुर्थी करतो त्याला काय कळणार ते अवस्था काय, भूमिका काय, ब्रह्म काय, तत्व काय, ज्ञान काय, हे काय कळणार आहे त्याला? विठ्ठल विठ्ठल. बुद्धीत अपभ्रंश निर्माण होऊ शकतो म्हणून हे सांगणार नव्हते, पण याच्यासाठी भूमिका अपेक्षित आहे. आणि हे नाही कळत, कीर्तनात नाही कळत, समजू नाही शकणार. कीर्तनात लोक गालबोट लावतील, कारण अर्धवट ज्ञानी लोक जास्तच आपली बुद्धी पाजळत असतात आणि त्यातले त्यात फेसबुक व्हॉट्सअपला तर जास्तच ज्ञान होतो येतं. तिकडं जो तो पंडित जो तो शहाणा, हो का पंडित शहाणा, तिकडून नाही शहाणे आहेत. काय काय कमेंट्स असते, त्यांना चांगलं कळत नाही, वाईट कळत नाही बरं का. फक्त पुढच्या लाईक केलं का मागचा आहे धक्का द्यायला. काही विचार करीत नाही, अभ्यास करत नाही, यातलं योग्य काय अयोग्य काय काही नाही, बरं नाही समजत, फक्त ते धक्का चालू आहे बास, याच्या पलीकडे काहीच नाही. आणि थोडा अभ्यास करणार आहे, खरा बोलला का बऱ्याच जणांना झोमतं देखील. म्हणून तिकडे सोशल मीडियाच्या नादीत लागायचं नाही. काय जे असेल ते रोखठोक समक्ष पांडुरंग परमात्मा संत श्री गुरु आणि सज्जन, बस त्यांच्या समक्ष माय बाप वरपांगीपणा नकोय. मग काय केलं जातं, अंतर्मुख जर व्हाल तर अंतकरणातली भक्ती सहज वाहू लागेल. पण खरं सांगा इमानदारीनं, घरात राहून भक्ती होती का हो? भजन करायला बसा, हरिपाठ घ्यायला बसा, तीनदा फोन वाजतोय, घरातले आवाज देतात तो बाजूलाच, इतके टपलेले की रिंग लगेच वाजायला लागते की कॉल आला की आपणही बेचैन होतो, कोणाचा असेल काय माहिती, उचलूनच घ्या, लगेच पाहतोच रिसिव्ह केलाच पाहिजे काय. इतकं काय अवघड आहे लगेच तुम्ही फासावर जाणार, एवढं पाप केलं का तो फोन उचलला पाहिजे नाही. आणि तुम्ही एवढे पुण्यात्मा आहे का तुमच्या स्वागतासाठी तो फोन आला असेल नाही. मग स्थिर राहा ना पाच मिनिटं, काय फरक पडतो. ते जर त्यांचा नित्यनेम सांभाळू शकतात. मुस्लिम बांधव काहीही काम असलं, कितीही अर्जंट असलं तरी ते त्यांच्या वेळेत नमाज पडणार म्हणजे पडणार. Am I right? खरंय खोटंय सांगा. मग आपल्याला हरिपाठात फोन रिसीव्ह करायची काय गरज आहे, एवढं काय नडत आहे आपलं, बरोबर आहे की नाही? काय करायचं कीर्तनात नाही, काय गरज आहे, एवढं काय बंद पडलेलं, आम्ही विचारच नाही करत. अरे आपण इथे कीर्तनात दिलेले ह्या वेळेचा रूल, याचा विचार, याचा अभ्यास, हिशोब स्वतः भगवान परमात्मा करतात की हे माझ्या दारात आलेले, यांच्या दोन तासात यांचं हित कसं साधता येईल. कारण काळाच्या ताब्यातून ती सत्ता काढून घेतली दोन तासातली, की यांच्या आयुष्यातला जेवढाही काळ असेल, हे यमदूत तू नाही तिकडे पाहू शकत, हे माझे भक्त आहे. आणि अशा वेळेत पुन्हा आपण फोन जर आला, रिंग वाजायला लागली, उचलला, माय तू कशी गण जेवली का नाही, उपास सोडला का? मी तर आली माय कीर्तनात. कशाला मरायला आली धडदेवळात चित पायताना. लक्षात घ्या माय बा, अंतर्मुख होणं महत्वाचं आहे. दाखवायसाठी भक्ती नाहीच आहे, अंतर्मुख होण्यासाठी. आणि त्यासाठी काय करावं लागेल तर जे घरी राहून होत नाही ना ते भजन आमचं इथे झालं पाहिजे. मग भजनात, कीर्तनात, कथेत, काकडामध्ये निदान समर्पण भाव असलं पाहिजे. कसा? अर्धा मिनिट विचार करू, अर्धा मिनिट आपण त्या भजनाचा आनंद घेऊ. वारकरी संप्रदायाचा नियम असतो तसा, संप्रदायाच्या नियमाप्रमाणे मोठ्या प्रेमाने पांडुरंग परमात्मा आणि आई साहेबांच्या भजनाचा आनंद घ्यायचा. श्रोता सज्जन, गायक वादक सोडून सर्वांनी आपापले दोन हात वर घ्यायचे. जय हो. हा, बहुत बढिया, खूप छान. न सांगता हातवर करणारी मंडळी तुम्ही. अहो भाग हमारे, असा श्रोता लाभायलाही जन्मजन्मी आम्ही बहुपुण्य केले असं म्हणायला हरकत नाही. सरळ हातवर करा, असं काही दाखवू नका. मी ना काँग्रेसची, ना बीजेपीची, ना शिवसेनेची, शिवसेनेतल्या दोन्ही गटाची नाही. हा, माझा स्वतंत्र वारकरी पक्ष. मी पांडुरंगाचा भगवा घेऊन फिरणारी, माझ्या बहिणाबाईची ध्वज, बहिणाबाईची पताका घेऊन त्या पताकेच्या सावलीमध्ये चालायला लागली. या हातवर स्ट्रेट राहू द्या काकडेपर्यंत. असं नाही होणार, मला तुमच्या आधी घाई.